विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तशीच रंगत वाढताना दिसत असून मंगळवारी बनशेट्टी व सुरेश पाटील यांची दिलजमाई होऊन काही तास झाले नाहीत तोपर्यंत शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील बनशेट्टी व दोन पाटील यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आमच्यापैकी कोणालाही विधानसभेचे तिकीट द्या म्हणत पक्षासह आमदार विजयकुमार देशमुख यांना जाहीर आवाहन दिले आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी संघटन मंत्री रघुनाथ कुलकर्णी व मध्य प्रदेश संघटन मंत्री तथा पश्चिम महाराष्ट्र विधानसभेचे निरीक्षक अजय जमवाल हे संघटनात्मक दौऱ्यासाठी सोलापूर दौऱ्यावर आले असता शहर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले भाजपचे माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी स्थायी समिती सभापती जगदीश पाटील, सोलापूर विद्यापीठ सिनेट सदस्य संजय साळुंखे, भाजप प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, भाजप अनुसूचित जमाती माजी शहराध्यक्ष अशोक कटके यांनी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या उपस्थितीत शहर उत्तर विधानसभेसाठी आमच्यापैकी कोणालाही विधानसभेचे तिकीट द्या, आम्ही एक दिलाने काम करून भाजपचा आमदार निवडून आणू असा निर्धार केला. शहर उत्तर विधानसभेसाठी यंदा नवा चेहरा देण्याची मागणी केली असून येणाऱ्या काळात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आम्ही आमची तिकिटाची मागणी करणार असल्याचे सांगण्यात आले.